जाएंगे गोवा में जाएंगे. करून झाले 30 पाव खाला आम्ही. Blogger, second blogger. आम्ही सगळा घेतले, फक्त कढईच टाकायची सरल्या मेन बनवायचा. नमस्कार मित्रांनो, आज जात आहे आम्ही गोव्याला. तर गोव्याची जायची तयारी. सकाळची 5 वाजले, तर आम्ही 5 वाजता बॅगा बॅगा भरल्या. इथे पोरी पोरा, पोरी नाही पोराच.
अर्धा ब्लॉग होला.
जीवेश पाटील is back भरिंग. चला आता आम्ही निघतो थोड्या वेळात.
टकल्या कर सगळं दादा.
चला निघतो guys, guys, निघतो.
गाडी राईट चालू.
चला देवलात पाया पडायला.
देवीची
ब्लॉगर खूप आहेत आमच्याकडे. देवलात पाया पडायला आलोय आम्ही आणि आमच्याकडे ब्लॉगर बिगर खूप आहेत तिथे. यश पाटील ब्लॉगर्स. तर आता आम्ही मंदिरात येतो, शेलू मातेच्या मंदिरात.
भर रातचे.
भर रात्री.
सकाळी सकाळी.
जय.
आता आम्ही देवळात आलेलो आहे पाया पडायला. अशा प्रकारे आता आम्ही इथून त्वरित देवीचे दर्शन घेऊन गोव्याला जात आहे.
आलो नारळ फोडायला आता देवीच्या मंदिरात. चला.
इथे थोडा स्टॉप घेतो आम्ही. मूत्र विसर स्टॉप घेतो थोडा आता आम्ही.
ती माझी वायर पण तशीच आहे.
उपल त्याच्यासाठी लसुणी अत्तर ची नोंद घ्यावी.
आता उत्सव दिले.
नाईस जंगल्स.
आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थोडा स्टॉप घेतलेला आहे. चला नाश्ता, चला चला.
व्हिडिओ माहिती ना, गाडी आमच्या दारात
सगळे झोपता रे तुम्ही.
ड्रायव्हिंग करायची आहे.
तो पर्याय गेले तवशे झोपले.
ए मी
चिल्ली. अरे माझा ब्लॉग बघता बघता ना एक कोण बघ
माहिती आहे.
काका इकडे नाही.
तुम्ही ना
मिसळ पाव चिल्ली. अरे माझा ब्लॉग बघता बघता ना एक कोण बघ
माहिती आहे.
काका इकडे नाही.
तुम्ही ना
मिसळ पाव, मिसल पाव खाएंगे गोवा में जाएंगे.
जा जा तू आपण दोघं
नाश्ता करून झाले 30 पाव खाला आम्ही सगळे. चला आता डायरेक्ट जेवणासाठी गाडी थांबेल, तिथं कायच नाही थांबणार. चला वातावरण एकदम मजेदार, मजेदार वातावरण बघून घ्या, एक नंबर वातावरण. ड्रायव्हर चेंज. पर्या रजनीकांत दिसते बघ.
ए जीवन इटवल्या
तो असा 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 चष्मा लाव ना सगळी उलटा असा लाव ना परत तू असा असा उलटा चष्मा लाव.
टाकलं राजा बाबूच वाटत
चला पुढे जरा थांबले आम्ही, थोडा टाइमपास कंटाळतो आम्ही बसून बसून. इथं मस्त आहे. अरे गाडी चालू झाली, चल बस चल. आता आम्ही डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणावर थांबू थोड्या वेळात.
आता परत सांगू नका 15 मिनिटं थांबायला.
नाही नाही, अरे 20 मिनिट आवले आहे आम्हाला थांबून. तुम्ही रस्ते बिस्त चुकता, रस्ते चुकता तुम्ही. फोटो वगैरे रोड मध्ये खूप चुकाचुकी झालेल्या आहेत.
आता आपल्याला त्याच दिला.
करिता आम्ही स्टॉप घेतलेला आहे.
काही तुझ्या ना
ब्लॉगर, सेकंड ब्लॉगर.
गॉगल घेतले.
गॉगल घालून बरोबर कॅप्टन तू.
वातावरण बघा, वातावरण एकदम अतिशय सुंदर असे वातावरण. पण्या कुठे आहे? पण्या, पण्या आहे ना?
अरे सबमेन बसले बरे काही सबमेन बसले कौशा तू बोलले तर सबमेन बसले कौशा.
टेन्शन आलं का रे तुला?
अरे कसं ते बघ असा असा पाया पाया बसले वरती होता तुझी फिरफिर बघितली असते आता.
घोरते बिल गाडीन बसल्या बसल्या घोरते का बोलते.
अरे झोपलेला
गोरते फुल.
चला, जेवणाचा प्रोग्राम सेट.
ये ना, ये ना. वा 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 वा.
चीत केले अख्खा तुम्ही. चिकन काय दिलं तुझ्यावर दिलं तो
धंदा चिकन माझ्या काय दिले? माझ्या का चिकन दिला?
एक चिकन सकाळच्या ठेवायला दिला मी कोंप तरी कोंप.
माझ्या काय दिले?
चला जेवतो. चला आता जेवून झाला. आता डायरेक्ट गाडी गोव्यामध्ये दाखल होणार, कुठे थांबणार नाही.
जेवला का बरं?
आम्ही नवीन
अर्धा किलो, अर्धा किलो
ब्लॉगर आहे.
मटण अर्धा किलो.
चला
माफी हो. ए.
फायनली गोव्याला पोहोचलो. आता आम्ही निघू 6 वाजता साडे. तर आता यांचा गोव्याचं फेमस काहीतरी खातो आम्ही. बना दो.
वो मेयोनीज के पाव में लगा देते हैं.
अच्छा ऐसा तो हे कर ना, टोटल कर 5 कर.
हाय गाईज, आता आम्ही ते कॅफे पाव पाव खायला आलोय सगळा.
कॅफरल पाव, कॅफरल. आता यांची बघा कसा बनवते तो. शोमासारखं वाटते रे मला. गोवाचा फेमस परेश पाटील, तुम्हाला कसं काय वाटते? बरं वाटते की? आता आपण पोचलेलो आहे गोव्यामध्ये. थोड्या वेळात आम्ही बाजारात पण जातो. चला आता आम्ही जरा कॅफरल पाव खातो. गोवाचं फेमस कॅफरल पाव.
ओके, आता खातो. आम्ही रूमवर पोचलेलो आहे. चला आता वरती मध्ये आता उद्या 7 वाजता टाइम आहे आणि 6 वाजून गेल्यात. उद्याच जाऊ आम्ही स्विमिंग पूलमध्ये. ही बघा आमची room is very nice, nice room.
यो पर्या.
This room and this room.
पर्याला दाखव ना.
पर्याला दाखवलेलाच पर्याय. This is room झुंबर्स is important this video. चला आता आम्ही जातो थोड्या वेळात, तर फ्रेश होतो आणि बाजारात जातो. आता आम्ही मार्केटमध्ये जातो काही मच्छी मटण घ्यायला. आता आम्ही महापुसा मार्केटला पोचलेलो आहे.
समोसा करता.
समोसा.
समोसा कशा येताना करता.
हा, काढू काढू ते. चला, मी फिश मार्केट मध्ये आलेलो आहे. भडकली तो. तुझं विचारले आईला लोक इकडे जा रॉंगेश मार्केट. अरे ह्यो आपण तेच मार्केटमध्ये गेले आपण. बांगडा, बांगडा आहे बांगडा, पर्याचा फेवरेट बांगडा. शिप्या येते का तुला? शिप्याच वरल्या ना काही आवरे बरा. मच्छी संपले वाटते, शिप्याच दिसतात. हे ते बघ, तया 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 बघ, काही दिसते चांगला, तिथे जाऊ शकतो आपण. चला इकडे इकडे सर्व. महाग आहे इथे, सोन्यापेक्षा जास्त भाव मच्छीला आहे. पुढचे बघू आपण, त्यात काय एवढे. मच्छी तर आम्हाला काही नीट भेटत नाही. आता पहिले चिकन घेतो आम्ही, चिकनचा खूप बंदोबस्त करू आम्ही. 280 चिकन, वाव, व्हेरी महंगा. सामान झाला सर्व, आता घरी जाऊन आम्ही बनवू. कटाळले आम्ही, मच्छी पण आहे काही भेटत नाही, सगळे सडेले बिडेले भेटते. दादा आम्ही नेक्स्ट मॉर्निंगला येऊ आणि तेव्हाच काय ते घेऊ. ओके, आता जातो आम्ही. आम्ही सगळा घेतले, फक्त कढईच टाकायची सरल्या, मेन बनवायचा.
नुकसान 1000 रुपयाची कडे 1000 नुकसान नुकसान झाला रे आपला.
घरांकडे असून आता आणचे जेवायला लागले ना, विसरून आले.
कसं रे, तुम्ही टाकीत नाही ना म्हणून लफडा होतो.
टिश्यू बी विसरले घरात, टिश्यू बी आणले जेवायला लागले.
हे टिश्यू विश्यू 60 रुपयाचा आहे. Very nice Goa. चला, आता आम्ही निघतो रूमवर. आता रूममध्ये आलो, आता आम्ही जेवतो आणि झोपतो. आता अख्खा दिवस पावसाने आणि असं ट्रॅव्हलिंग करून जरा कंटाळा आले. आता आम्ही बस करतो मी इथे ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र.